नमस्कार मित्रांनो, आता आपण गोवा रोडला लागलेलो आहे फायनली. आणि इकडनं आता गोवा रोड सुरुवात झाली आहे. पळस्पे फाट्यावरती नाश्ता केला. पळस्पे फाट्यावरती नाश्ता केला आणि आता निघालो टुवर्ड्स कणकवली. आता इथून आपली सुरुवात झालेली आहे कोकणात जायला. बिल्डिंग बांधले आहे तिकडे. आता गुढीपाडवा आलेला आहे. गुढीपाडव्याच्या निमित्ताने जाणं होतं गोवा रोडवरून. होतो गोवा रोडवरून सतत पुन्हा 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 चाललोय गोवा रोड. हे आज काय कंडिशन आहे गोव्याचं? म्हणजे रोड जात असल्यामुळे पण चालवायला लागतं. अचानक त्याला कोणी स्टॉप करून टाकलं तर फक्त.
तसा रस्ता एक नंबर आहे, तुम्ही गाडी नुसती चालवा फक्त. पण हे मोठे मोठे जे ट्रक्स आहेत ना, जे असे लोडिंग घेऊन चालले आहेत, ते खूप त्रास देतात. कारण एका वेळेस बरेचसे ट्रक्स असे निघालेले आहेत, मोठे मोठे ट्रक आहेत. हे बघा, हे कंटेनर्स, हे बघ, बघितलं केवढं कंटेनर्स होता. असे हे त्रास देतात. तसा रोड तसा रिकामी आहे, पण जास्त ते ट्रक, डंपर्स, कंटेनर्सवाले हेच सगळे आहेत रोडला. नाही तर रोड नुसता पाण्यासारखं, नुसती गाडी पळते रप रप रप, सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी. आता तुम्ही माझ्या काट्यामध्ये पण बघत असाल, माझा वेळ जवळजवळ साठच्या स्पीडला आहे मी आता. आणि मध्ये मध्ये असे रबलर येतात ना, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम्स होतो, कारण स्पीड अचानक कमी होतं, मध्ये बडबड असं होतं एकदम रबलरमुळे. त्याच्यामुळे जरा सांभाळून चालावे लागते.
आहे का काय माहिती नाही, एवढा धुडकूस दिसतोय, खूप धुडकूस दिसतोय. तो एवढा आहे किंवा तो धूर आहे. इकडनं स्पीड ब्रेकरची सुरुवात झाली. एवढा तरी धूर पडलाय, काय झालेलं आहे काय माहिती. हा बघा होतो त्यातलं पिसाळ काढण्यासाठी सकाळी असे धूर भरतात लोकं. हा.
तसं रोड तर एक नंबर आहे, काय चालवायला मजा येते काय सांगू तुम्हाला. एवढी स्पीड मेंटेन करून ठेवली आहे, साठ सत्तर साठ सत्तर स्पीड मेंटेन करून ठेवलेली आहे, एवढा छान रोड आहे. पण हे मध्ये मध्ये जे रबलर येतात ना, जे छोटे छोटे ते स्पीड ब्रेकर येतात, ते असं करतात ना, आवाज येतो आपण जोशीवाडीवाले गेले, अरे क्या बात आहे. तर त्यामुळे ना काय होतं, खूप अडचण येते चालवताना. हे बघा आले, हे हे असे हे आले ना की बहु वांद्यात होतं, गाडी पुरी व्हायब्रेट होतं अशी ना, अख्खं शरीर सगळं व्हायब्रेट होऊन जातं एकदम शरीर.
समोर डोंगर बघा किती छान दिसतोय.
काय नजर निसर्ग, काय जबरदस्त. गोवा रोडची दृश्य सुटणं एक वेगळाच अनुभव आहे. नेमकं चाललाय तरी कुठे काय कळत नाही कारवाला. काय नयनरम्य सकाळ आहे. ही सुरुवात झालेली आहे गोवा रोडवरून. वळणं हॉटेल सात बार, चौदा पंधरा बारा. तर इकडनं नर्सऱ्या सुरू होत्या. त्या लोकांच्या फार्म फार्म सुरू झाले, फार्म फार्म हाऊस सुरू झाले, फार्म. ते आपण बघतो आहोत गोवा इथला.
समोर डोंगराची रांग दिसते. आता बघूया जवळ आल्यावरती कसं दिसतंय ते. दोन्ही बाजूला चांगली हिरवीगार झाडी आहेत. दोन्ही बाजूला हिरवीगार झाडी आहेत मस्तपैकी आणि डोंगराची रांग दिसायला लागलेली आहे. गाड्या अशा स्पीडमधून जात आहेत बाजूने, फार टेन्शन येत असे. मोठे मोठे ट्रक्स, ट्रक्स म्हणजे ट्रक नाही आहेत ते, डंपर्स आहेत, कंटेनर, डंपर्स पण नाही, कंटेनर. आहे बाईकवाला गेला आहे जबरदस्त. आणि हे बघा, हे दोन्ही बाजूला डोंगर दिसायला लागले आणि मधून हा रस्ता किती छान चाललाय. असे रस्ते मिळाल्यावर गाडी पळवायची जी मजा असते ना ती ती कशालाच येत नाही. बाईक तर सुपर फास्ट चालते, सुपर फास्ट.
पण फक्त एवढंच की हे जे डंपर्स येतात ना किंवा कंटेनर्स येतात त्यांच्यामुळे जरा भीती असते, नाहीतर गाडी अशी चालवा ना की मजा येते बाईक चालवायला. या हे बघा, मी आता तुम्हाला समोर चालले आहेत डंप हे कंटेनर, ते केवढे मोठे आहेत ते बघा. आणि ते सिमेंटचे कंटेनर आहेत, सिमेंटचे सिमेंटचे कंटेनर आहेत ते बघा. आता तुम्ही कसे दिसतील आता तुम्हाला मी दाखवतो.
ते दोन ट्रक आले, दोन्ही गाडी आलो.
हे बघा, आता हे दोन्ही एकत्र आले. आता मला तरी साईड देतील की नाही काय माहिती, मला इथे अडकवून ठेवत आहेत. नशीब तो लालवाला कंटेनर गेला निघून. केवढी स्पीड आहे बघा त्यांची, चाकाच्या ह्याच्यावरनं कळतं की काय स्पीड आहे त्यांची. ए, केवढा मोठा कंटेनर आहे बाप रे. आणि सगळं सिमेंट भरलं आहे ते बघा, लिहिलं आहे सिमेंट म्हणून. आणि आता आपण पोचलो अर्नाळ्याच्या जवळ, कारण ती सफेद भिंत आहे ना ती दिसायला लागली की समजायचं आपण अर्नाळ्याला पोचलो. आणि अशी ही अर्धवटच आहे पण लांबलचक भिंत आहे. पण इथे माकडं भरपूर आहेत. हे काय पत्रे काढून टाकले इकडचे आहेत आता अर्धे. हे असे साईडने गाड्या जातात ना तर आपल्याला पुढे काढताना गाडी फुल टेन्शन असतं, कारण हा शॉर्ट रोड आहे ना, त्याच्यामुळे एका वेळेस फक्त दोनच वाहन जाऊ शकतात असं आहे ते. म्हणून आपल्याला शक्यतो लेफ्टला चालवणं खूप चांगलं असतं, शक्यतो मध्ये जाऊ नये, कारण शॉर्ट रोड असल्यामुळे पाडगून येणाऱ्या गाड्या खूप स्पीडमध्ये असतात आणि त्यात परत ही माकडं पण मध्ये मध्ये येत असतात. हा बघा गेला एक, छोटी छोटी माकडं आहेत. हा बघा केवढे जोशे जे सी बी आहे बघा त्याच्या ट्रकवरती. हा बघा, हा बघा बसला, हा बघा, बघितला,
छोटी छोटी पिल्लं आहेत माकडाची.
हा बघा, हा बघा कशी छोटी छोटी माक माकडं आहेत, एकदम छान अशी आहेत. पण ते रस्त्यावर येऊन बसलेत, त्याच्यामुळे काय होतं, बाईकवाला किंवा कारवाला हा ह्याला आपटण्याचे चान्सेस जास्त असतात त्या माकडांचे, कारण ते येतात ते स्पीडमध्ये उड्या मारतच येतात ना.
बघा मोठं रेड पार्क करतोय.
इकडचे बरेचसे पत्रे पण काढून नेले आहेत लोकांनी, काय करतात काय माहिती त्या पत्र्यांचं.
हे बघा,
आणि सगळा उतार रोड आहे, त्याच्यामुळे गाडी पण खूप कंट्रोल करायला लागते. फक्त हे बघा दांड्या ठेवल्या आहेत, पत्रे काढून घेऊन गेले.
इकडे गाडी चालवताना
काय त्या चोरांना मिळतंय काय माहिती. <laughs>
मध्ये विचार.
गाड्यांची स्पीड फार कंट्रोल, कारण हा एवढा उतार आणि टर्निंगचा रोड आहे ना, खूप कंट्रोल करायला लागते गाडी, खूप कंट्रोल. तर बरेचसे ॲक्सिडेंट बघितले आहेत ना इथे मी. ह्या बघा बाजूने चाललाय केवढ्या स्पीडने आणि त्याच्या मागोमाग चाललाय. अरे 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 अरे, नशीब तो बाजूला झाला.
पण फार पूर्ण बंद केलेले असतात तरी पण सुव्यवस्थित रस्ते आहेत.
मी बोला हा आता चढतोय वाटतं त्याच्यावरती मागून. हा बघा हा दुसरा आला, याची स्पीड बघा काय आहे आणि त्यांच्या दोघांमध्ये अंतर बघा किती आहे, जरासं आहे. ते काय स्पीड असेल बघा यांची. मला ओव्हरटेक, माझी स्पीड साठची आहे तर त्यांची स्पीड कितीची असणार विचार करा. ते मला ओव्हरटेक करून गेले आहेत आणि ते पण एका मागोमागे एक कट टू कट. काय बाबा कसं चालवतात हे. म्हणून यांच्यापासून थोडं लांबच राहावं लागतं लेफ्ट साईडला. म्हणून मी गाडी शक्यतो त्या लाईनीच्या लेफ्ट साईडच्या आतमध्येच चालवायचा प्रयत्न करतो. मी मध्ये रोडला जायला बघत नाही जास्त करून, कारण हे मोठे मोठे ट्रकवाले आहेत ना, एवढ्या स्पीडमध्ये असतात ना,
त्या गाडीवाल्याला जागा पाहिजे ते जागा
एक तर ते रात्रंदिवस जागरण करून चालवत असतात गाड्या.
सेम ट्रकवाली. थांबा.
वातावरण.